म्हणून पुन्हा एक जय भीम जय शिवराय जय जय शिवराय अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती मूर्तिमंत शिवराजी उभं करणाऱ्या जिजाऊमा आहे शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठालाही हात लावाल तर तुमचे हात कलम केले जातील असे स्वतःच्या सेनेला बजावणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले सिंहाच्या घालून हात मोजी न संभाजीराजे भोसले छत्रपती शिवराय कोण आहेत त्यांच्यावरती सर्वात प्रथम पोवाडा तयार करणारे किंवा त्यांच्या समाधीचा शोध लावणारे किंवा स्त्री शिक्षणाचा लढा पुढे नेणारे महात्मा ज्योतिबा फुले दोन प्रकारची सावित्री या भारत भूमीला मिळाली एक पौराणिक सावित्रीबाई ज्यांनी यमराजाकडून स्वतःच्या पतीचा प्राण मागून आणला ह्या पौराणिक सावित्री झाल्या पण एक अशा सावित्रीबाई झाल्या ज्यांच्या पतीने त्यांना शिक्षण रूपी अमृताच प्राशन करून देऊन सावित्रीबाई फुलेंनाच अजरमर करून टाकलं <laughs> शिक्षण रूपी अमृताचं प्राशन करून देऊन असा सावित्रीबाई फुले वडिलाने मुलगा नाही शिकविला तो ही पापाचा भागीदार झाला जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला तैसेची शिक्षण देणे अगत्याची अशी ग्राम ही तिथून शिकवण देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज दगडाच्या मूर्ती देव नसून तुमच्या आमच्या देव आहे ही शिकवण देणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा इतकंच नव्हे तर असे अनेक महापुरुष जे या महाराष्ट्रातच नव्हे अख्ख्या भारतभूमीत जन्मले अण्णा भाऊ साठे असतील लहूजी वस्ताद असतील ज्यांच्यामुळे अनेक मुली शिक्षण घेऊ शकले अनेक महापुरुष सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करते ज्यांच्यामुळे आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत सर्वात प्रथम ऍडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांना सुद्धा मी इथून वंदन करू इच्छिते त्याचबरोबर मंचावरती उपस्थित असणारे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते ते म्हणजे आमच्या रेखाताई साहेब ठाकूर त्यांना देखील मी प्रणाम करू इच्छिते त्याचबरोबर युवा नेता वंचित बहुजन आघाडीचे त्या म्हणजे आमच्या शमीभाताई पाटील त्याचबरोबर आमचे चेतन दादा गांगुर्डे ज्यांच्यामुळे आज या जळगाव जिल्ह्याला पुन्हा एक वेळेस तेच बोलेल अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी आणि धर्मद्वेषाच्या बाहेर काढण्यासाठी ही सभा आयोजित झालेली आहे जळगाव जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष व त्यांची संपूर्ण वंचित बहुजन आघाडीची टीम त्या सर्वांचं सुद्धा मी खूप खूप असे इथे पहिले अभिवादन करू इच्छिते महाराष्ट्र महाराष्ट्र म्हटलं की काय येईल आपल्या डोळ्यांसमोर संतांची भूमी म्हणजे महाराष्ट्र शिवरायांची भूमी म्हणजे महाराष्ट्र आणि विकृतीचा नाश करण्यासाठी फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा स्रोत म्हणजे महाराष्ट्र पण आजच या विद्वत्तेने संपन्न असलेल्या महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे घालवलंय विद्वत्तेने संपन्न असलेली महाराष्ट्राची भूमी आणि राजकारण आज खालावलंय लोकांनी राजकारणाला सुरुवात केली स्वतःची हाऊस लोकांचं काय होत स्वतःच पद घेऊन घेऊ स्वतःची तर हाऊस पूर्ण करून घेऊ मग स्वतःची हाऊस बाउस करण्यासाठी केलेलं राजकारण नॉट इंटरेस्टेड इन पॉलिटिक्स मला राजकारण खूप गाणेड वाटत पण खर तर राजकारणाची परिभाषा काय मी तुम्हाला फार तत्वज्ञानी असणारी परिभाषा नाही समजत सोपी सरळ सांगते राजकारण ते नाही की जे स्वतःचे स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या परिवाराला चालवण्यासाठी स्वतःचे मोठे मोठे बंगले गाड्या घेण्यासाठी किंवा मोठ्या लव्या सोबत राजकीय पद्धतीने हिंडण्यासाठी राजकारण नाही मग राजकारण नेमकं काय का स्वतःच सगळं काही सोडून जो समाजासाठी जातो त्याला राजकारण म्हटलं होतंय मी कुठे जातोय बसतोय कुठे फिरतोय मला याच भान नाही माझं जीवन फक्त समाजासाठी आहे आणि हे कुठे बघायला मिळत ज्या वेळेस माझ्या आयुष्यामध्ये मला वाटायचं की राजकारण म्हटलं की नेमकं काय त्यावेळेस हळूहळू हळूहळू मी बाळासाहेबांचा सा अभ्यास केला त्यांना बघितलं त्यावेळेला एक समजलं एका साध्या राहणी मानितले श्रीमंत असलेले नेते साध्या राहणी मानितले विद्वत्तेने श्रीमंत असलेले नेते हे साधारण नाही अर्धातून जास्त आपल्या लोकांना काही वर्षांपूर्वी जाणीवच नव्हती ही जाणीव आवश्यक आहे आणि म्हणून तेव्हा आमच्यासारखे के लोक येतात आणि तुम्हाला ती जाणीव करून देतात इतकंच नाही ज्या प्रकारे या महाराष्ट्राच्या राजकारणाची स्थिती घालवली आहे त्याच प्रकारे भारताच्या राजकारणाची सुद्धा स्थिती घालवली आहे उडवला जाता राजकारण आज चालू आहे अंधश्रद्धेचा फपुटा घातला जातोय हे भारताचं राजकारण पण तुम्हाला सर्वांना मी आवाहन करते आणि सांगू इच्छिते जर या महाराष्ट्र पुन्हा एक वेळ सांगेल जर भारताच्या राजकारणाची स्थिती सुद्धा जर विद्वत्तेच्या पातळीवरती न्यायची असेल तर त्या विद्वत्तेच्या पातळीवरती नेण्यासाठी सुद्धा एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या हातातच ती सत्ता असणं गरजेचं आहे माझं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना जुडण्याचं कारण मी तुम्हाला सांगते आर्टिकल ट्वेंटी फाईव्ह वी हॅव राईट प्रॅक्टिस प्रोफेस प्रोपगेट भारतीय संविधानामध्ये वर्णन केलेलं आहे की आपल्याला कोणत्याही धर्माचा आपल्या मनानुसार प्रचार प्रसार करण्याचा आणि कुठल्याही धर्मानुसार वागणुकीचा कुठलाही धर्म स्वीकारण्याचा अधिकार आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने आपण या संविधानामध्ये उपभोगू शकतोय स्वराज्यामध्ये सगळ्या जातीच्या लोकांचा समावेश होता सगळ्या धर्माच्या लोकांचा समावेश होता असं कुठेही इतिहासामध्ये उल्लेख येत नाही की छत्रपती शिवरायांनी परधर्मा द्वेष केलेला आहे कुठेच वर्णन येत नाही कधीच त्यांनी घातले नाही कधीही त्यांनी कधी परधर्मान्न विछिन्न केले नाही आणि त्याच पद्धतीने प्रत्येक धर्माला सोबत धरून चालून जिथे मानव चा पूर्णपणे हित असेल तो विचार करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर प्रत्येक धर्माला सोबत घेऊन चालतात हे महत्वाचं कारण आहे आणखी महत्वाचं सांगते इथे फक्त जाती धर्म समान नाही इथे प्रत्येक लिंग समान आहे विचार करावा आणि लिंग फक्त लिंगाच्या बदलत नाही आहे तर जितकेही लोक आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला रिप्रेझेंट करत आहेत प्रस्तुत आहेत विद्वत्ता त्यांच्या समोर उभं राहून एक वेळेस त्यांच्याशी बोलून बघा त्या वेळेला तुम्हाला समजेल त्यांचा अभ्यास काय आहे त्यांच्या विद्वत्तेची पातळी काय आहे स्त्री पुरुष व तृतीय पंथी आजपर्यंत दुसरा कुठलाही पक्ष नाही जिथे असेल ते जाऊ हो महिलांना पद कोणते दिले जातात अशा महिलांना पद घेतात हे लोक ज्या महिला यांचं ऐकतील त्याच महिलांना हे लोक पद देतात जी महिला त्यांच्या दबावाखाली असेल त्यांनी सांगितलं तेच काम ती महिला करेल अशाच महिलेला हे लोक पद देतात मग महिलेंना जे लोक पद देत नाही तर तृतीय पंथांची गोष्ट कुठे लावली हा विचार केलाय तुम्ही कधी पण वंचित बहुजन आघाडी हा असा पक्ष आहे इथे स्त्री पुरुष समानता अशा पद्धतीने आहे की ज्या स्त्रीमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता असेल मग ती प्रत्येकाच नेतृत्व करू शकते ही समानता देणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर

दादांनी स्टेटस टाकलं की एक मोठं आंदोलन नेतोय पंढरपूरला म्हटलं दादा कुठे चालले दादा निघाले पंढरपूरला दुरून दुरून लोक बाळासाहेबांनी एक आवाहन केलं की हे सगळे कार्यकर्ता मंडळी बाळासाहेबांच्या सोबत जात असतात प्रत्येक कार्यकर्ता स्वतःचे हाड घासतो फक्त आणि फक्त बाळासाहेबांसाठी आणि पंढरपूरला निघाले लॉकडाऊन मध्ये का पंढरपूरला निघाले पंढरपूरचं देऊर बंद असल्या कारणाने जी जीविका स्वतःची चालवणारे लोक होते ना नारळ विकणारे पूजेची सामग्री विकणारे तुळशी माळा विकणारे या सगळ्यांची जीविका ठप्प होऊन गेलेली होती आणि कोणाचीही जी जीविका चालत नव्हती आणि अशा परिस्थितीमध्ये मंदिर जरी असले तरी मंदिराच्या बाहेरच्या गोरधरी जनतेची काळजी घेणारा एकमेव नेत्या म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर बघा तुम्ही विचारधारा बघा छत्रपती शिवाजी महाराज असे राजे होते ज्यांनी वारकऱ्यांचा विचार केला आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक वारकरीचा काळजी घेणारे म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर म्हणून आमच्या सारखे वारकरी आज इथे अभिमानाने प्रस्तुत आहेत इथे उभे आहेत आता दुसरी गोष्ट सांगेल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आताच्या भारताच्या प्रस्थापित सरकारला आवाहन केलेलं होतं की जागतिक दर्जावरती जे पॅलेस्टाईन मध्ये जे निग्रून असे अपराध होत आहेत जी मानवतेची हानी होत आहे त्याच्यासाठी शांततेची सभा बोलवा शांततेची सभा बोलवा आवाहन करून सुद्धा भारताच्या प्रस्तावित सरकारला जाग आलीच नाही त्यांना जाणवलंच नाही की भारतीय सरकारचं कर्तव्य जागतिक पातळीवरती काय आहे अरे ज्या सरकारला इंटरनॅशनल काय आपलं स्वतःचा दर्जा आहे हेच माहीत नाही हा तुम्ही विचार करावा पण मग आवाहन करून देखील ज्या वेळेस काही झालं नाही जिथे ही, ही मानवतेची होते त्याच्यासाठी बाळासाहेबांनी स्वत मुंबई येथे आझाद मैदानवरतीही शांती सभेचं आयोजन केलं आणि मोठ्या अजानचं आयोजन करण्यात आलं असे असलेले नेते सर्व धर्म समावेशक लोक म्हणतील आम्ही सर्व धर्म समान मांडणारे नाही आम्ही बार कट्टर त्यांना माहित नाही सर्व धर्म समभाव मांडणारे किती कट्टर आहेत मग तर सर्व धर्म समभाव येतो फुले शाहू आंबेडकरी विचारधारित आता आणखी महत्वाची गोष्ट सांगते मी सामान्य लोक कुणापुढेही झुकतात हे मी आवाहन करून सांगते जनतेला आले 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 दादा आले दादा आले पाया पडू द्या भाऊ पडू द्या अरे भाऊ भाऊ आले भाऊ आले भाऊ पुढे झुकला मामा मामा आले मामा मामा आले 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 पुढे झुकला काका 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 झुकला अरे भाऊची वैचारिक पातळी काय भाऊची वैचारिक पातळी तरी काय भाऊचा पोऱ्या ब्रँडेड गाड्यांमध्ये विरतो आपण कुठे आपला परिवार कुठे आपला समाज कुठे आपण करतो काय आहे कुणा पुढे याच भान असण गरजेचं आहे एक प्रत्येकाला विनंती करू इच्छिते आपल्या सारखे असंख्य लोक आयुष्य बहर जरी डॉक्टर बाबासाहेब पुढे प्रत्येक सेकंद साठी मरेपर्यंत जरी लोटांगण घातलं ना तरी सुद्धा बाबासाहेबांचे उपकार फिटू शकणार नाही म्हणून ही मान झुकेल तर फक्त आणि फक्त आंबेडकरी विचार पुढे झुकेल बाबासाहेबांची अनुयायी कधी झुकत नाही ही मान तुटली तरी झुकणार नाही अशी असणारी अनुयायी आपण आहोत अरे किती पद्धतीने पुढच्या वर्षी इलेक्शन आहे म्हणून आता रोड बांधायची सुरुवात करता पुढच्या वर्षी इलेक्शन आहे पुढच्या वर्षी इलेक्शन आहे म्हणून बेरोजगार कॅम्पेन लावतात बेरोजगारांसाठी यांना विचारलं बेरोजगारांसाठी आता तुम्ही कॅम्पेन लावताय बाकीचे पाच वर्ष काय संघर्ष करा बाकीचे पाच वर्ष संघर्ष करा आणि इलेक्शनच्या पहिल्या बेरोजगारांचे कॅम्पेन लावा जाणून बुजून आरक्षणासाठी भांडण ज्या गोष्टीसाठी आपण मागतोय त्या बाकीच्या मुलांसाठी तेवढे पद तुम्ही रिक्त केलेले आहेत का तेवढे पद तरी आहेत का नाही अशा प्रकारच्या आपण लोकांना अशा प्रकारच्या संधी देऊन दिलेल्या आहेत ना की खूप जास्त आणि हे लोक अति करतात म्हणून मी नेहमी बोलते जिथे जिथे अति होईल तिथे तिथे माती करण्यासाठी आंबेडकरी विचारधारा नेहमी उभी राहील आणखी पुढे सांगते आता सर्वात महत्वाची गोष्ट सर्वात महत्वाची गोष्ट इलेक्शनच्या पहिले लोक मॉप डायव्हर्ट करायचं काम करतात काय करायचं मॉप डायव्हर्ट मॉप डायव्हर्ट करणं म्हणजे नेमकं काय का विशिष्ट पद्धतीच्या विशिष्ट जाती जमातीच्या लोकांकडे जायचं आणि त्यांच्या महापुरुषांना मागण्याचं किंवा त्यांच्या महापुरुषांचा सन्मान करण्याचं ढोंग करायचं याला म्हणतात मोब करणं हे अशा पद्धतीने दाखवतात की आम्ही काय म्हणतो आमच्या सारखं तर कुणी आहेच नाही मानणार महापुरुषांना आणि हे करतात अशा प्रकारचं ढोंग फक्त पोटांसाठी आणि मग आपल्याकरती येतात आणि म्हणतात आम्ही खूप आदर करतो आम्ही खूप सन्मान करतो आम्ही हे धर्मस्थळ बांधू आम्ही ते धर्मस्थळ बांधू आम्ही इथे इथे या महापुरुषाचं नाव देऊ तिथे तिथे महापुरुषाचं नाव देऊ आणि त्या महापुरुषांचे अनुयायी त्यांना डोक्यावर हे फक्त दाखवायचे काम कारण आपल्याला माहित नसत खायचे दात कोणते आणि दाखवायचे दात कोणते एक सांगू इच्छिते बाबासाहेबांचे अनुयायी एवढे हे प्रेमळ आहेत एवढे जरी ज्या व्यक्तीने जयभीम बोलले ना तरी त्याला डोक्यावरती घेऊन नसतील एवढे प्रेमळ बाबासाहेबांचे अनुयायी आहेत पण पण बाबासाहेबांचे अनुयायी जरी प्रेम नसले तरी ते आंबेडकरी विचारधारेचे आहे वी ऑब्झर्व व्हॉट डज देअर वर्ड मॅच टू देअर ऍक्शन ऑर नॉट त्यांचे शब्द त्यांच्या कृतीला संलग्न आहे की नाही जे बोलतायत ते करतायत का ते का फक्त वरवरचा दिखावा करतायत म्हणून आंबेडकरी विचारधारा कशी असावी बघा कोण नकली आहे कोण ढोंगी आहे कोण खोटारड आपण धर्म नाही आपण अंधश्रद्धावान नाही आपण इथे फक्त आणि फक्त स्वतःच्या डोक्याने विचार करणारे लोक आहोत आणि ही शक्ती बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे आणि म्हणून जाऊ द्यायचं आणि काय म्हणायचं प्रकारे विचारधारा नेहमी नेहमी तुम्हाला धुडीलाच मिळवणार म्हणून याच तत्वांवरती चालायचं आहे पुन्हा एक वेळेस याच तत्वांवरती चालणारे व आपल्या सर्वांसाठी स्वतःचा देह जिजवणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर याच विचारधारेची वंचित बहुजन आघाडी आहे जगायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीसाठी जगायचं